गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना, सेवा आणि सत्संगाने आपलं जीवन ट्रान्सफॉर्म करून घेणं म्हणजेच चैतन्याचा मार्ग, म्हणजेच मदत फाउंडेशनचं जागृती अभियान. मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. मी म्हणजे शरीर नाही, मी म्हणजे हे मन सुद्धा नाही. शरीर आणि मनाच्या पलीकडे जो ऊर्जेचा स्रोत आहे, जे शुद्ध नित्य बुद्ध अनंत आत्मतत्व आहे, तो दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा महासागर आहे. आणि मी त्याचा एक थेंब, त्याच्यासारखाच दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाने परिपूर्ण. पण जोपर्यंत मी माझ्यातील अहंकारामुळे स्वतःला त्याच्यापासून वेगळा समजतो तोपर्यंत मी सीमित असतो, मी नष्ट होण्याची भीती असते. पण एकदा का माझ्यातला मी तो झाला की तो आणि मी एकच होऊन जातो. याला म्हणतात सोहम सिद्धी. तो आणि मी एकच आहे. दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा महासागर. अनंताला प्राप्त करण्याचे अनंत मार्ग आहेत, अनंताला प्राप्त करण्याचे अनंत मार्ग आहेत, पण भक्ती मार्ग, ज्ञान मार्ग आणि कर्म मार्ग हे तीन मार्ग मुख्य आहेत. पण जोपर्यंत हे तिघाच्या तिघ एकत्र येत नाहीत किंवा भक्ती विथ ऑनेस्टी, ज्ञान विथ ऑनेस्टी, कर्म with honesty, honesty and transparency is the key of success. तुम्ही खूप भक्ती केली पण त्या भक्तीमध्ये ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी नसेल तर वाया गेली. तुमच्याजवळ ज्ञान आहे, मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी, चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, पण ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी नसेल तर वाया गेलं. तुम्ही कर्म केलं, भगवंताला स्मरण करून कर्म केलं, पण ते करतानाही भगवंताकडून काहीतरी प्राप्त करून घेण्याची इच्छा आहे, भौतिक जगतातल्या गोष्टी उपभोगायची इच्छा आहे. चराचरात परमेश्वर आहे, गण गण गणात बोते. हे जरी ब्रह्मज्ञान असलं तरी समोरच्याने आरे म्हटलं की मी कार्य करतो, की ते कर्म वाया गेलं. विषय समजला का तुम्हाला? ऑनेस्टी अँड ट्रान्सपरन्सी भक्तीमध्ये पण लागते, कर्मामध्ये पण लागते आणि ज्ञानामध्ये पण लागते. आणि म्हणून हे तिघही मार्ग जोपर्यंत एकत्र येत नाहीत तोपर्यंत आत्मप्राप्ती, आत्मोन्नतीकडून soul upliftment for self realisation हे होऊ शकत नाही. आत्मसाक्षात्काराची अनुभूती घ्यायची असेल तर कर्म, ज्ञान आणि भक्ती तिघच्या तिघ एकत्र यावे लागतात, ऑनेस्टली आणि ट्रान्सपरंटली. आणि ही ऑनेस्टी आणि ही ट्रान्सपरन्सी कुणाशी? स्वतःची स्वतःशीच. या बोटावरच त्या बोटावर करतोय, उन्हाळे थुकाळे करतोय, राजकारण करतोय, स्वतःच्या फायद्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी मॅनिप्युलेट करतोय. आणि हे कोण करतं? तसा आत्मप्राप्तीचा रस्ता एकदम सरळ आहे, पण तो वाकडा तिकडा करतोय कोण? मन. कारण मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले. माया ममता में उलझा रहे वो, पड़ जाए जो मन के पाले. मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले. तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले. या मनाला सरळ करण्यासाठी साधना, सेवा आणि सत्संग आवश्यक असतो. तिघही गोष्टी आवश्यक असतात. आणि जशा कॉन्फरन्सेस कशा करता होतात, धर्मसभा कशा करता होतात, की काहीतरी एखाद्या गोष्टीचं कन्क्लुजन काढण्यासाठी. असंच एकदा पुराणातली गोष्ट आहे, असंच एकदा प्रश्न पडला. कुणाला कुणाला प्रश्न पडला? रामाला. आणि रामाने हा प्रश्न कुणाला विचारला? त्याच्या गुरूंना. रामाचे गुरु कोण होते? बोला. वशिष्ठ आणि आणि विश्वामित्र. विश्वामित्रांनी रामाला साधना शिकवली, शस्त्राचं ज्ञान दिलं आणि वशिष्ठ मुनींनी त्यांना भक्तीचं म्हणजे चराचरात परमेश्वर आहे. रावणाला मारताना सुद्धा त्या बाणामध्ये पण भगवंत आहे, परमात्मा आहे, रावणामध्ये पण परमात्मा आहे आणि माझ्यामध्ये पण परमात्मा आहे. या भावाने रामाने रावणाशी युद्ध केलं. विषय समजला का तुम्हाला? इथं कर्ता, कर्म आणि क्रिया तिघही भगवत रूप झाल्यात. इथं त्रिपुटी मावळली आणि म्हणून कार्य सिद्धीस गेलं, नाहीतर रावणाचा पराजय अशक्य होता. पण अंधकार कितीही घनदाट असला तरी प्रकाशाच्या समोर टिकू शकत नाही. अगदी तसंच, अगदी तसंच जेव्हा प्रभू रामचंद्रांना हा प्रश्न पडला तेव्हा प्रभू रामचंद्रांनी वशिष्ठ मुनींना प्रश्न विचारला ऑब्व्हियसली, आणि वशिष्ठ मुनींनी सांगितलं सत्संग, सत्संगाला पर्याय नाही. भक्ती मार्गातले लोक सत्संगालाच महान म्हणणार. पण विश्वामित्र म्हटले नाही, साधनेशिवाय तुम्हाला सत्संगाची प्राप्तीच होत नाही. साधना श्रेष्ठ आहे. आणि वशिष्ठ मुनी म्हणतायत सत्संग श्रेष्ठ आहे. दोघांमध्ये काय चालू झालं? डिबेट. दोघांमध्ये डिबेट चालू झालं. रामाने प्रश्न विचारला होता की भक्ती भक्ती म्हणजे म्हणण्यापेक्षा सत्संग श्रेष्ठ की साधना श्रेष्ठ, आणि दोघांचे हे डिबेट. चला विचारूया कोण आपल्याला मार्गदर्शन करेल. आता दोघंही ब्रह्म ऋषी, आता ब्रह्म ऋषींना मार्गदर्शन कोणी करावं? गेलेत त्यांच्या वडिलांकडे म्हणजे ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवाला विचारलं, तात पिताश्री, आम्हाला दोघांनाही हा प्रश्न आणि आमच्यामध्ये वाद निर्माण झालेला आहे, साधना श्रेष्ठ की सत्संग श्रेष्ठ? ब्रह्मदेव म्हणे, ए पोरांनो, अरे मी सृष्टी निर्माण करण्यात, सृष्टीचं संचालन करण्यात इतका बिझी आहे, मला डिस्टर्ब नका करू बरं, जा तिकडे त्या विष्णूला विचारा. दोघं पोरं गेलेत विष्णू भगवंताकडे. विष्णू भगवंताला विचारलं की देवा नारायणा, सत्संग आणि साधना याच्यात श्रेष्ठ कुणाला म्हणावं? आत्मप्राप्ती कोण करून देणार? विष्णू भगवंत म्हणाले, तुम्हाला मीच दिसलो का रिकामा? या सृष्टीचं पालन पोषण करणं मोठी जबाबदारीचं काम आहे. जा तिकडे, तो रिकामा बसलेला असेल शिवशंभू, त्याला विचारा जा.
कैलासाला गेले. ध्यान करत बसलेले शिवशंभो ध्यानात निमग्न होते, ध्यानात निमग्न होते आणि दोघांनी त्यांचं ध्यान पूर्ण होण्याची वाट बघितली. शिवशंभूच्या लक्षात आलं, शंकराच्या लक्षात आलं की आपले भक्त उपस्थित आहेत. त्यांनी डोळे उघडून बघितलं आणि काय रे पोरांनो, आज कस काय, काय काढलं कैलासाला? ते म्हणे एक शंका घेऊन आलेलं आहे. हे विश्वामित्र ऋषी म्हणतायत साधना श्रेष्ठ, आणि मला असं वाटतं की सत्संग श्रेष्ठ. तुम्ही आमच्यात न्याय निवाडा करून द्या, दोघांमध्ये काय श्रेष्ठ आहे? शिवशंभो म्हटले बस एवढंच. अरे हे उत्तर मी देण्यापेक्षा माझ्या गळ्यातला वासुकी तोच देईल म्हणे. शेष शेष शेषाला विचारा म्हणे. बरं ठीक आहे, शेषाला विचारलं. शेष म्हणे माझ्या डोक्यावर ओझ बघितलं का केवढं आहे? माझ्या डोक्यावर ओझ, पृथ्वीचं ओझ माझ्या डोक्यावर आहे. ते ओझ जर थोडा वेळ तुम्ही घेतलं तर हे उत्तर मी तुम्हाला इझिली देऊ शकेल म्हणे. विश्वामित्र म्हणे मी घेतो, माझ्याजवळ भरपूर तपाची शक्ती आहे, मी घेतो, तुझ्या डोक्यावरचं ओझ माझ्यावर दे, मी पृथ्वीला सांभाळतो माझ्या डोक्यावर, आणि तू मात्र आम्हाला उत्तर दे. विश्वामित्रांनी सांगितलं मी माझ्या 10 वर्षाचं तप, त्याची शक्ती अर्जित करतो आणि हे पृथ्वीला मी माझ्या डोक्यावर घेतो. तर पृथ्वीला डोक्यावर घेतलं आणि पृथ्वी जायला लागले रस खाली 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 खाली. ते शेषनाग म्हटले, ओ साहेब, ती पृथ्वी चालली खाली रसातळाला. लगेच विश्वामित्राने काय केलं, डोस वाढवला. मी माझ्या 20 वर्षाचं तपाची शक्ती या पृथ्वीला धारण करण्यासाठी इथं देतो, तरी पृथ्वी खाली जायला. माझ्या 50 वर्षाची, माझ्या 100 वर्षाची, अरे माझ्या आयुष्यभराच्या तपाची शक्ती मी या पृथ्वीला धारण करण्यासाठी मी देतो आणि पृथ्वी खाली खाली खालीच जाते, खाली खालीच चाललेली. मग वशिष्ठ मुनींची पाळी आली. वशिष्ठ मुनींनी म्हटली, मी माझ्या फक्त एका क्षणाचा सत्संगाची ताकद या पृथ्वीला धरून ठेवण्यासाठी, धारण करून ठेवण्यासाठी देतो आणि पृथ्वी स्थिर झाली. विषय समजला का तुम्हाला? सत्संगाची ताकद इतकी आहे, सत्संगाची ताकद इतकी आहे. साधना, आयुष्यभराची साधना देऊन सुद्धा त्या पृथ्वीचं वजन तोललं गेलं नाही, पण एका क्षणाचा सत्संग त्याच्याने या पृथ्वीचं धारण झालं.
आणि या दोघा ऋषींनी शेषाला विचारलं की आमच्या प्रश्नाचं उत्तर. शेषाने सांगितलं, अहो मिळालं की उत्तर, याच्यातच तुमचं उत्तर होतं की आयुष्यभराचं तुमचं तप देऊन सुद्धा पृथ्वी खाली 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 रसातळाला जात होती, पण एका क्षणाचा सत्संगाच्या पुण्याने, एका क्षणाच्या सत्संगाच्या पुण्याने काय पृथ्वी स्थिर झाली, पृथ्वीला आधार प्राप्त झाला. इथंच उत्तर आहे. आणि असं जरी असलं पण त्या सत्संगामध्ये आता सत्संग करणं एकदम सोपं. आणि म्हणून स्वामीजी रंगनाथ महाराज, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली आणि आपली गुरु परंपरा यांनी आपल्याला कोणता मार्ग दिला? अखंड नामस्मरण करा, अखंड नामस्मरण करा. सत्संग म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. सत्संग या शब्दाचा जर आपण फोड केली तर संतांचा किंवा सदविचारांचा संग करणे. सदविचार आपल्याला कुठून प्राप्त होतात? आजकाल जर आपण बघितलं तर सगळीकडे द्वैत माजलेलं आहे. बाबा बाबा निरपेक्ष व्हायला शिकवतात आणि काही बाबा त्यांना भेटता सुद्धा येत नाही. 5 स्टार लाईफस्टाईल जगतात, मर्सिडीज आणि ऑडीमध्ये राहतात. आपल्या सामान्य माणसाला लगेच शंका उत्पन्न होते की जगाला ज्ञान तर देतात निरपेक्ष होण्याचं आणि हे मात्र 5 स्टार लाईफ जगतात. मग मी माझं 5 स्टार लाईफ जगायचं की नाही जगायचं प्रश्न निर्माण झाला. आणि मग त्या 5 स्टार बाबाच्या नादी ती व्यक्ती लागत नाही. ती म्हणते एकाला सांगतो, सगळ्या जगाला सांगतो निरपेक्ष व्हा, भगवंताला समर्पित होऊन जीवन जगा, आणि इकडे स्वतः 5 स्टार लाईफ जगतोय, मी कसं काय विश्वास ठेवायचा? झालं, कन्फ्युजन झालं. आणि जे लोक पार नुसती लंगोटी नेसून राहतात, आपण त्यांना मानतो की नाही हो, तुम्ही लंगोटी नेसून राहतात, 4-5 वर्षापासून काही न खाता पिता निराहारी संत आहेत तुम्ही, तुमच्यासारखं तर आम्ही नाही होऊ शकत, तुमच्यासारखं तर आम्ही नाही होऊ शकत. आणि सामान्य माणसाची इकडे आड तिकडे वीर अशी अवस्था होऊन जाते. आणि मग जे जंगलात फक्त लंगोटी लावून फिरतात आणि पार काही न खाता पिता निराहारी होऊन राहतात त्यांच्यावरही आपण विश्वास ठेवू शकत नाही. विश्वास का ठेवू शकत नाही? कारण आपल्यामध्ये तेवढं धैर्य नसतं त्यांच्यासारखं बनण्याचं. हे सोडवत नाही, ही माया आपल्याला सोडवत नाही. आणि 5 स्टार साधू बाबांकडे त्यांच्याकडे बघितलं तर तरी पण आपल्याला आपल्या मनात शंका उत्पन्न होते. आणि म्हणून आपल्यासारख्या सामान्य साधकाने संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा ना.
भक्ती श्रेष्ठ ना साधना श्रेष्ठ ना ज्ञान श्रेष्ठ, जोपर्यंत त्याच्यात स्वतःशी प्रामाणिकपणा नसेल. आणि म्हणून म्हणतो स्वतःचा प्रामाणिकपणा तो सगळ्यात महत्वाचा आहे. स्वतःशी तरी ऍटलिस्ट निदान पॉलिटिक्स करू नये. आणि मला काय हवं आहे भाई, आखिर तुम चाहते क्या हो, मला काय हवं आहे ते एक्झॅक्टली समजून घेतलं पाहिजे, ते एक्झॅक्टली समजून घेतलं पाहिजे. साधनेशिवाय भक्तीमध्ये रस उत्पन्न होत नाही. सत्संगाची आवड निर्माण व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला सत्संगात बसावं लागतं, कीर्तन ऐकावं लागतं. आणि कीर्तन ऐकणं, 3 तास आपल्या झोपेचा त्याग करून तिथं समोर माऊलींच्या समोर बसणं ही सुद्धा साधनाच झाली. आणि म्हणून साधना, सेवा आणि सत्संगाशिवाय पर्याय नाही. इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तिघही नाड्या एकत्र झाल्याशिवाय जसं आत्मदर्शन होत नाही, तसं सेल्फ रिअलायझेशन आणि आत्मप्राप्ती करता भक्ती, ज्ञान आणि कर्म विथ ऑनेस्टी एकत्र येण्याची आवश्यकता असते. या सर्वांचं एकत्रित फल तुम्हाला सर्वांना प्राप्त व्हावं. भगवंताची कृपा तुमच्यावर वर्षवत वर्षत राहावी आणि ती ऑनेस्टी, ती ट्रान्सपरन्सी तुमच्या अंतकरणात प्रकट व्हावी. त्या साधनेची तितिक्षा, ते जाणून घेण्याची जिज्ञासा तुमच्यात कायमची कायमची प्रकट व्हावी. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.